अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागात बुधवारी चौदा ऑगस्टला बोधेगाव गोळेगाव रस्त्यालगतच आघाव वस्तीवर बाराच्या दरम्यान घराबाहेरील झोपलेल्या कुटुंबातील व्यक्तींना बाळासाहेब बाबूराव आघाव आणि त्यांच्या पत्नी संगीता आघाव यांना चोरांनी धारदार शस्त्रानं जबर मारहाण केली आहे. त्यांना नगर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. चोरांनी महिलेच्या गळ्यातील सोने चांदीचे दागिने, मौल्यवान वस्तू, रोख रक्कम असा लाखो रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. शकटे खुर्द या ठिकाणी सुनील राठोड त्यांच्या पत्नीसह बाळूबाई तांड्यावरून चिकणी तांड्याकडे जात असताना रात्री दरोडेखोरांनी रस्त्यात अडवून पती पत्नीला जबर मारहाण केली. महिलेच्या गळ्यातील दागिने लंपास केले. त्यात राठोड दाम्पत्य गंभीर जखमी झाल्यानं त्यांना नगर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. बालम टाकळी, गोळेगाव, बोधेगाव, लाडजळगाव या वस्तीवर परिसरात चोरांचा सुळसुळाट वाढला असून या घटनेचे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. अनेक ठिकाणी काही वेळेच्या अंतरानं चोरट्यांचा धुमाकूळ ठिकठिकाणी सुरू असल्याची माहिती पोलीस कर्मचारी ईश्वर गर्जे यांना मिळताच त्यांनी या घटनेची तात्काळ माहिती वरिष्ठांना दिली. शेवगाव पोलीस ठाण्याचे नव्यानं हजर झालेले पोलीस निरीक्षक समाधान नागरे फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल होऊन घटनेची माहिती घेत तात्काळ तपास सुरू केला. घटना घडल्यानंतर गावात चिंतेचं वातावरण निर्माण झालं. बोधेगाव, गोळेगाव, लाडजळगाव या ठिकाणच्या स्थानिकांनी सुरक्षिततेची मागणी केली असून गस्त वाढवण्याचं आवाहन केलं आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.